नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय YD talk मध्ये. तर आज आपण आलेलो आहोत प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीचे PREC लोणी या कॉलेजमध्ये. तर आज या ठिकाणी आपल्यासोबत खूप असे छान असे गेस्ट आहेत. आपल्यासोबत आहे कॅलिक्स या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर KV Varal sir. त्यांच्यासोबत आहेत जय कृष्णजी रावल सर, जे या कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम बघतायत. आणि त्याच सोबत आपल्यासोबत आहेत कंपनीचे CEO Sambhaji Pathare sir. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मला खरं सांगायला आनंद वाटतोय की हा podcast घेणारा मी सुद्धा प्रवराचाच अल्युमिनी आहे आणि त्याच सोबत आमचे जे पठारे सर आहेत ते आमच्या केमिकल इंजिनिअरिंगच्या सेकंड बॅचचे 1984 चे अल्युमिनाय आहेत आणि आज ते या ऑर्गनायझेशनला या ठिकाणी रिप्रेझेंट करतायत. खरंच मित्रांनो, एक मनातून अशी इमोशनल भावना येते आणि खूप छान वाटतं. तर चला तर वेळ न घालवता आपण सुरू करूयात आपल्या गप्पांना. विद्यार्थ्यांना नोकरीसाठी काय हवंय या डायरेक्टर्स लोकांकडून आणि या डायरेक्टर्स लोक इंटरव्ह्यू मध्ये तुमच्याकडून काय अपेक्षा करताय हेच आपल्याला या इंटरव्ह्यू मधून जाणून घ्यायचं आहे. तर चला तर वेळ न घालवता आपल्या या प्रोग्रामला सुरुवात करूयात. म्हणजे आपल्यातला न्यूनगंड की नाही मला बोलता येत नाही, माझ्यातला कॉन्फिडन्स कमी आहे.
तोच
पण मला असं वाटतं सर, जर त्यांनी प्रॅक्टिकली त्यांचं जे नॉलेज आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला ना,
बोलणं हा. अरे आज तुम्हाला असं वाटलं, आम्ही आता परवा चायनाहून आलो. एकच दिवस बॉम्बे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आलो.
<laughs> ओके,
अर्धा दिवस ऑफिसमध्ये बसलो. राऊत साहेब आले, त्या लोकांना इंग्लिश अजिबात येत नाही, पण पूर्ण जगावर व्यावसायिक दृष्ट्या जो पगडा बसवलाय त्यांना इग्नोर करता येणार नाही.
त्यांनी बसवलाय, नाही येऊ शकत कधीच नाही.
आम्ही सुद्धा आमच्या एक प्रोडक्टमध्ये साहेबांच्या एक्सपर्टीजमुळे आम्ही नंबर 1 आहोत.
Exactly,
anti malaria प्रोडक्टमध्ये आम्ही जगात एक नंबर आहोत.
right,
सगळ्यात जास्त प्रोडक्ट म्हणजे even we are selling that material to China.
हो,
China is not competitive like this. तर अशा पद्धतीची कामं आपल्याला करायला पाहिजे आणि तरच मग ते एक ती सवय लागते.
ग्रेट,
टॉप नंबर आला ना की मग नंबर राहण्याची सवय लागते. ती सवय लावून घेणं गरजेचं आहे.
<laughs> एक्झॅक्टली.